असे किती शेतकरी आहेत तिथे, ते येऊन पाहतात बरं का.
हो हो हो.
विमा कंपनीचे लोक येऊन पाहतात, तिथे ते दिसलं पाहिजे.
ते उचलाय.
गोंदिया जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाला आहे. त्याच्यामध्ये संयुक्त पंचनामे करून त्रेपन्न हजार दोनशे शहाण्णव शेतकरी आणि पंचवीस हजार सहाशे एकसष्ट हेक्टरचे नुकसान झाले होते आणि शासनाकडे त्रेचाळीस कोटी चौतीस लाखाची मागणी केलेली आहे. हां, शासनाकडे पंचनामे सादर करून त्रेचाळीस कोटी चौतीस लाखाची मागणी केलेली आहे.